हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण वेळ अमावस्यासाठी बनवतात त्या भज्जीची रेसिपी पाहिली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भज्जीसोबत खातात ते बाजरीचे उंडे आणि ज्वारीचे उंडे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे मी एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. या पिठाला आपल्याला चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर चाळून झाल्यानंतर त्यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळदीमुळे या उंड्यांना छान कलर येतो. त्याचप्रमाणे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व हाताने आता व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, तर अगदी थोडं थोडं पाणी घालतच याला मळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, बाजरी खाण्याचे खूप सारे फायदे असतात, त्यामध्ये खूप सारे पोषक घटक देखील असतात. हिवाळ्यामध्ये बाजरी खाण्याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण की बाजरी ही उष्णता निर्माण करण्याचे काम करत असते. तर इथे आता आपलं बाजरीचं पीठ मळून झालेलं आहे. या पिठाला आपल्याला थोडंसं अशा प्रकारे एकदम मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले उंडे हे चिरणार नाहीत. तर आता इथे बाजरीचं पीठ मळून रेडी झालेलं आहे. सेम अशाच प्रकारे आपण ज्वारीचं पीठ देखील मळून घेणार आहोत. काही जण फक्त बाजरीचे उंडे बनवतात, परंतु माझ्या घरी ज्वारीचे उंडे देखील खायला खूप आवडतात, त्यासाठी मी इथे ज्वारीचे उंडे देखील बनवत असते. तर इथे पीठ चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि सेम आपण बाजरीचं पीठ मळताना ज्याप्रमाणे मळलं त्याचप्रमाणे अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, वेळ अमावस्या दिवशी सर्वजण एकत्रित मिळून शेतामध्ये जेवण करतात, ती मजा खूप वेगळीच असते. वेळ अमावस्याच्या दिवशी शेतामध्ये खाण्यासाठी खूप वेगवेगळे प्रकार बनवले जातात, जसे की उंडे, भजी, त्याचबरोबर शेंगाच्या पोळ्या, गव्हाची खीर. तर तुमच्याकडे काय काय बनवतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे आपलं ज्वारीचं आणि बाजरीचं दोन्ही उंड्याचं पीठ रेडी झालेलं आहे. तर आता आपल्याला याला भिजत ठेवण्याची गरज नाही, तर आपण लगेच उंडे बनवण्यासाठी घेणार आहोत. तर इथे आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही आपल्याला हव्या त्या आकारामध्ये उंडे बनवू शकता. तर इथे मी अशा आकारामध्ये उंडे बनवलेले आहेत. उंडे बनवत असताना त्याला कुठेही चिरा पडता कामा नये. वेळ अमावस्याच्या दिवशी या उंडेसोबत जी भजी बनवतात तर त्याची देखील रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर ती देखील रेसिपी तुम्ही पाहू शकता. हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या मार्केटला अवेलेबल असतात आणि त्या सर्व पालेभाज्या, कडधान्य आणि डाळी घालून भजी बनवली जाते, जी की खूप पौष्टिक असते. तर इथे आता आपले ज्वारीचे आणि बाजरीचे उंडे बनवून रेडी झालेले आहेत. तर आता याला आपण वाफवून घेऊयात. तर इथे उंडे वाफवण्यासाठी मी इडली पात्राचा वापर करणार आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीने उंडे वाफवून घेतात ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे इडली पात्रामध्ये उंडे खूप छान वाफवले जातात. तर आता इथे इडली पात्राची जी शेवटची प्लेट असते तर त्याला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे जे उंडे बनवलेले आहेत त्याला आपल्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते इडली पात्रामध्ये घातल्यानंतर एकमेकांना चिकटणार नाहीत. तर इथे आता तेल लावून झालेले आहे आणि आता मी एक एक करून हे सर्व उंडे इडली पात्रामध्ये ठेवणार आहे. सर्व उंडे इडली पात्रामध्ये घातल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की दहा मिनिटानंतर इडली पात्रामधून वाफ येत आहे, म्हणजेच आपले उंडे छान वाफरलेले आहेत. तर आता आपण याला चेक करून घेऊयात. तर इथे मी एक चाकू घेतलेला आहे आणि एका उंड्यामध्ये त्याला टोचून पाहिलेलं आहे.
तर चाकू टोचून पाहिल्यानंतर आपला जो चाकू आहे तो एकदम क्लीन निघलेला आहे. याचाच अर्थ की उंडे छान वाफललेले आहेत. तर आता या उंड्यांना आपल्याला फक्त एक मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर फायनली इथे आपले ज्वारीचे आणि बाजरीचे उंडे बनवून रेडी झालेले आहेत. त्याला मी इथे सर्विंग डिशमध्ये सर्व केलेले आहे. याच्यासोबत मी आपली वेळ अमावास्या स्पेशल भज्जी देखील सर्व केलेली आहे. याची देखील रेसिपी मी तुम्हाला चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर ही देखील रेसिपी तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि या वेळ अमावास्याला तुम्ही देखील अशा प्रकारचे उंडे आणि भज्जी नक्की बनवून पहा. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना वेळ अमावास्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.